महाराष्ट्रात वेळेआधीच पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे सार्वजनिक वाहतुकीचे 3-13 वाजले. या पावसामुळे अनेक ठिकाणी धोकादायक परिस्थिती सुद्धा निर्माण झाली आहे. त्यातच आत्ता गेवराई तालुक्यातील काजळवाडीला नदीला पूर आला आहे. याच पुरात एक शेतकरी वाहून गेलाय. दुपारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने गेवराई तालुक्यात हाहाकार उडालेला आहे. गेवराई तालुक्यातील काजळवाडी नदीला अचानक पूर आलाय. याच पुराच्या पाण्यातून पूल ओलांडताना एक शेतकरी वाहून गेलाय. शेतकरी वाहून जातानाची दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. नागरिकांनी वाहत्या पाण्यातून बचाव कार्य करून या शेतकऱ्याला मात्र वाचवलेलं आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.